तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कपाशीवरील दुसरी फवारणी आपण कोणती घ्यायला पाहिजे की जेणेकरून आपल्या कपाशीची एकदम जोमदार वाढ होईल. त्याचबरोबर खालून बुडापासूनच आपल्याला फळफांद्या लागण्यासाठी आताच त्या दृष्टिकोनापासून आपण कोणतं टॉनिकचं नियोजन घेतलं पाहिजे, कोणत्या वरखताचं नियोजन घेतलं पाहिजे आणि कीड नियंत्रण करण्यासाठी आपण कोणतं योग्य ते कीटकनाशक घ्यायला पाहिजे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आज माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशकाची जर निवड करायची असल्यास आपण कीटकनाशक निवडते वेळेस आपल्याला विचार करायचा आहे की आपण पहिल्या स्टेजला काय वापरलेलं आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर इमिडाक्लोप्रिड या कंटेंटचं जर पहिल्या फवारणीमध्ये निवड केली असेल तर ते आपल्याला दुसऱ्या फवारणी वापरता कामा नये, कारण की तेच तेच जर आपण मॉलिक्यूल डबल डबल त्याच पिकावर पुनर्पुनर् आपण जर फवारणी केली तर आपल्याला रिझल्टमध्ये थोडाफार फरक पाहायला मिळतो. तर आपण जर इमिडाक्लोप्रिडचं जर इथं फवारणी मोनोक्रोटोफॉस याची निवड केली असेल तर त्यांनी ते पण नाही वापरावे. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण तुम्हाला पर्यायी तसे मी कीटकनाशक सांगणार आहे, तुमच्या खर्चानुसार तुम्ही त्याची निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले म्हणजे लान्सर गोल्ड. लान्सर गोल्ड आपण मध्ये असलेलं ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड हे दोन्ही संयुक्त एक कीटकनाशक आहे, याची पण आपण या स्टेजला निवड करू शकतो. याची निवड केली असल्यास आपल्या रसशोषण करणाऱ्या किडीसाठी चांगलं चांगला आळा बसणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, टापूस आदामा कंपनीचं, याच्यामध्ये बायफेन्थ्रिन प्लस ॲसिफेट हे दोन्ही पण कंटेंट आहे, याची पण आपण इथं तीस ग्रॅम प्रतिपंपाला निवड करू शकतो. त्याच्यानंतर सांगायचं झाल्यास शेतकरी मित्रांनो, इथं आपण सुपर कॉम्प्युटर याची पण निवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण ॲक्ट्रा सिजेंटा कंपनीचं याची पण निवड करू शकतो, जर आपल्या मावा आणि तुडतुडात जर जास्तीत जास्त असेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मावा तुडतुड आणि पांढरी माशी जर जर अटॅक जास्त असेल तर आपल्याला इथं आपण ॲसिटामाप्राईड जसे की टाटा मानिक याची पण आपण इथं निवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पर्यायी चार ते पाच कीटकनाशक सांगितलेले आहे, आपल्या खर्चाच्या हिशोबानं तुम्ही इथं कीटकनाशके निवडू शकता. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, इथं जर आपल्याला बुरशीनाशकच जर टाकायचं असेल, जर पाऊस पाणी जास्त असेल आणि आपल्या कपाशीला जर तुम्हाला वाटत असेल की पानावर जसं फ्रेशनेस नाही आहे, त्याचबरोबर पानावर छोटे छोटे टिपके झालेले आहे, तर आपण इथे एक असं बुरशीनाशक निवडायला पाहिजे. ते बुरशीनाशक निवडते वेळेस आपण शेतकरी मित्रांनो हलक्यातून हलका म्हणजेच आपण इथं कॉन्टॅक्ट प्लस सारख्या बुरशीनाशकाची निवड करू शकतो, जसं की हेक्झाकोनाझोल झालं. त्याचनंतर आपण सापची पण निवड करू शकतो, एम पंचेचाळीस पण निवडू शकतो आणि अँट्राकॉल. या चारीपैकी तुम्ही कोणतंही एक बुरशीनाशक शेतकरी मित्रांनो इथं घ्यायला पाहिजे.
त्याच्यानंतर तुम्हाला शेतकरी मित्रांनो टॉनिकमध्ये जर सांगायचं झाल्यास इथं आपल्याला ॲमिनो ॲसिडच निवडायचं आहे. तर आम आपण मी मागच्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांना बायोटा एक सांगितलं होतं, कारण की त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट होतं, जे की आपल्याला पहिल्या स्टेजला सुरुवातीच्या पहिल्या स्टेजला आपल्याला ह्युमिक ॲसिडची फार गरज असते आणि सीवीडची गरज असते. तर शेतकरी मित्रांनो पहिल्या फवारणीला मी ते सजेस्ट केलं होतं बायोटा एक्स. आता या फवारणीला आपल्याला वनिताचं हायकॉन सिक्स्टी हे टॉनिक वापरायचं आहे. जर आपण वनिताचं हायकॉन सिक्स्टी जर घेत असेल तर आपल्याला प्रतिपंपाला इथं पन्नास एम एल आपल्याला पन्नास एम एल वापरायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो आपण पन्नास एम एलना हायकॉन सिक्स्टीची जर निवड केली, याच्यामध्ये असलेले एकोणीस प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत जे साठ पर्सेंट आपल्याला ॲमिनो ॲसिड एका बॉटलमध्ये देतात. त्याचनंतर याच्या आपण जर फवारणी केली आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यापासूनच फळफांदी जास्तीत जास्त काढण्यास मदत होणार आहे, ग्रीनरी झाडामध्ये वाढणार आहे आणि झाडाची हाईट सपाट्यानं वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हायकॉन सिक्स्टी दुसऱ्या फवारणीला खरंच तुमच्यासाठी कपाशीसाठी वरदान ठरणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला इथं वरखताची जर निवड करायची असल्यास आपण इथं बारा एकसष्ट झिरो याच वरखताची निवड करावी. बारा एकसष्ट झिरो जर आपण वापरत असेल तर आपल्याला चांगल्या दर्जेदार कंपनीचंच दर्जेदार कंपनीचंच आपल्याला इथं वरखत निवडायचं आहे. ते सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो महाधन झालं, वनिता झालं, महापीठ झालं, ॲरिस झालं, अशा चांगल्या दर्जेदार कंपनीचं आपल्याला बारा एकसष्ट झिरो याची निवड करायची आहे आणि ते आपल्याला प्रतिपंपाला ऐंशी ग्राम वापरायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो आपण ऐंशी ग्रामनं जर याची फवारणी केली तर आपल्याला फांद्या काढण्यासाठी याची जास्तीत जास्त फायदा भेटणार आहे. स्फुरद भेटल्यामुळे आपल्या कपाशीचा खोड पण मजबूत होणार आणि फांद्या निघण्यासाठी जास्त फायदा होणार. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत तुम्हाला रसशोषण करणाऱ्या किडी नियंत्रण, बुरशीनाशक आणि एक टॉनिक आणि एक वरखत हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.